ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी मुंबई येथील एका तरुणी विरोधामध्ये अहिल्यानगर येथील कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. ब्लॅकमेल करण्याच्या हेतूनं दराडे यांची माहिती तिला पुरवणाऱ्यांचा देखील आरोपीमध्ये समावेश करण्यात आला आहे. अपर पोलीस अधीक्षकांनी चौकशी केल्यानंतर फिर्याद नोंदवून घेण्याचे आदेश दिल्यानं कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांनी फिर्याद दाखल केली आहे. अहिल्यानगर येथील कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मेहुण्याचे मुंबईमध्ये हॉटेल आहे. मेहुणा परदेशामध्ये असल्यानं हॉटेल मॅनेजमेंट दराडे पाहत असताना त्यांची त्या तरुणीशी ओळख झाली. त्यावेळी तुम्ही पोलीस दलामध्ये आहात, मी मॉडेलिंग करते आणि ॲक्टरसुद्धा आहे, फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करते, परिस्थितीमुळे पार्ट टाईम जॉब मला करावा लागतोय असं सांगणारी ती तरुणी दराडे यांना प्रामाणिक आणि होतकरू वाटली. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये शूटिंग करता दुबईमध्ये गेली असता तिनं पैसे संपल्याचा फोन करत वीस हजारांची मागणी केली. भारतामध्ये आल्यानंतर पैसे परत देईल असं ती म्हणाल्यामुळे दराडे यांनी तिला ऑनलाईन वीस हजार रुपये पाठवले. त्यानंतर ती काहीतरी कारण सांगून पाच दहा हजार रुपयांची मागणी करत होती. सरळ मनानं मदतीच्या हेतूनं दराडे यांनी तिला पैसे दिले. डिसेंबर चोवीसमध्ये हॉटेल बंद केल्यानं तिचा जॉब गेला. त्यामुळे ती पुन्हा दराडे यांच्याकडे पैसे मागत राहिली. सोन्याची चैन गहाण ठेवली असून ती सोडवण्यासाठी चाळीस हजार रुपयांची मागणी करण्यासाठी ती मे दोन हजार चोवीसमध्ये नगरला आली होती. त्यावेळी दराडे यांनी तिला चाळीस हजार रुपये नगर इथे रोख स्वरूपामध्ये दिले. त्यावेळी तिने बंद लिफाफ्यात भावना कळवत लाईक करत असल्याचं सांगितलं. मात्र दराडे यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. उधारीवरती घरामध्ये चव्वेचाळीस हजार रुपयांचा टीव्ही घेऊन दिला, पण ती उधारी तिनं दिली नाही. ती उधारी देखील दराडे यांनाच भरावी लागली. त्यानंतर पुन्हा पंचवीस हजार रुपये रोख दिले आहेत. तसेच लग्न करा नाहीतर अत्याचाराची केस टाकेल अशी धमकी देत त्या मॉडेल तरुणीनं दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली, असे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी फिर्यादीत म्हटलंय. अज्ञातानं ब्लॅकमेल करण्याच्या उद्देशानं दराडे यांच्यावरती नजर ठेवून त्यांची माहिती तिला पुरवत असल्यानं त्या अज्ञाताचा देखील आरोपींमध्ये समावेश करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.